जय श्रीराम. हॅलो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की.
पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त कोल्हापूर महानगरच्या वतीनं आज जी दौड आयोजित केली, खरं त्यांना एक मनापासून आदरांजली अर्पण करणं व त्यांचा जो इतिहास आहे, त्यांनी केलेलं काम व त्यांचं कर्तृत्व हे लोकांपर्यंत पोहोचवणं आणि त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करणं ही भूमिका या दृष्टिकोनातून आज ही दौड आयोजित केली. निश्चितपणे आज आम्ही येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या आठवणीसाठी उजाळा देत आम्ही वेगवेगळ्या स्पर्धांचंही आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये बुद्धिबळ स्पर्धा असेल, कॅरमच्या स्पर्धा असतील आणि समाजामध्ये विविध क्षेत्रामध्ये जे खेळाडू काम करतात त्यांना चालना देण्याचे आयोजन आज या आदरणीय सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त त्यांना मी अभिवादन करतो आणि आमच्या वतीनं, सगळ्यांच्या वतीनं त्यांना खूप खूप आदरांजली व्यक्त करतो.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.